सोलापुरातील एक्केचाळीस हजार चारशे बहात्तर हेक्टरवरील पिकांच्या नुकसानग्रस्त भागातील पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.
सोलापूर जिल्ह्यातील विविध भागात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सातत्यानं पाऊस पडत आहे. यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे, तर जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं अठ्ठ्याऐंशी गावांमधील जवळपास बेचाळीस हजार चारशे बहात्तर हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालं आहे. या बाधित भागातील सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, भाजीपाला, फळपिकं यासारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून त्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. जिल्ह्यात गेल्या दहा ते बारा दिवसांपासून सातत्यानं पाऊस पडत आहे, तर गेले तीन दिवस सलग पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळं जिल्ह्यातील लघु मध्यम प्रकल्पांमध्ये पुरेसा पाणीसाठा झाला आहे. अनेक प्रकल्प शंभर टक्के भरले आहेत. जिल्ह्यातील ओढे, नाले, नद्यांना पाणी आलं आहे. तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रत्येकी एक महसुली मंडळात आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील पाच महसुली मंडळात अतिवृष्टी झाली आहे. या भागात तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. त्यामुळं अनेक भागात पंचनामे करण्याचं काम सुरू आहे.